शुभ सकाळ म्हण, शुभ सकाळ सर्वांना. या चा प्यायला. मोठ्यानं म्हण ना, चा प्यायला या. आम्ही ना शन्नूला घेऊन येणार आहे इकडं. हा, तुझ्या पप्पाला. हा, शन्याला मारणार आहे आता मी. होय वय वय. शन्यानं लय आगावपणा केलाय, मला लय मारलंय शन्यानं. मारले मला शन्यानं. मी शन्याला मारणार आहे. हा रसिका, शन्याला आपण बडवूया. हा मार.
मला का?
ए दीदी, आपण शन्या मामाला घेऊन यायचं काय? शन्या मामाला घेऊन यायचं. मग काय म्हणायचं? शन्या म्हणणार आहे तुझ्या पप्पाला मी. पोराची माया आहे बघा पप्पावर. बरं राहू दे. संदीप म्हणू, संदीप. हा संदीप, संदीप कुठे आहे? ड्युटीला गेलाय, उद्या येणार आहे. मग त्याला दोन असं देऊ का मी झपाट ओ संदीपला? रडून रडू काढतय बघ रसिका, रडू काढतय. बर नाही द्यायचं, नाही द्यायचं. बर मला मला देऊ दे तुझ्या पप्पांना दोन झपाट. मला मारू दे का? बाबाला ही करू, तुझी करू. बर तुझ्या आईला, गावाकडच्या आईला नाही, तुझ्या अंकलला, तुझ्या मम्मीला, मला करू दे तुझी.
होय म्हण.
मला मला पण नको.
होय म्हण.
बर छान आहे माझं गुणाचं पिल्लू.
मला मला मला
दीदीला. मग कधी येणार आहे तुझा पप्पा? आज येणार आहे. बर आला की माझ्याजवळ ठेवून घेणार, तुम्ही जावा गावाकडं. बर का? माझा आहे पप्पा रे, माझा आहे पप्पा, माझा आहे. कोण म्हणलं नाही? मम्मीला विचार कुणाचा आहे. तुमचा कुठला आला? आमचा आहे, आमचा आहे. आगाऊपणा करायचा नाही. पप्पा आमचा आहे, आम्ही ठेवून घेणार आहे, पहिला सांगते. ए रसिका, त्याचा पप्पा आम्हाला ठेवून जायचं इथं. तुम्ही जावा तिकडे गुंजाळला. नाही बाबांकडे जावा. पप्पा मी ठेवून घेणार आहे. बघ बघ बघच तू. बरं पप्पाला I love you म्हण. बरं राहू दे बाबा, राहू दे. तुझा पप्पा तुलाच घे, आम्हाला नको असला भांडकुदळ पप्पा. लय भांडकुळ आहे पप्पा तुझा.
बर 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 बर. काय पोर काय बघा की. तुझा पप्पा चांगला आहे? होय रे, तुझा पप्पा चांगला आहे का? पप्पाला घेऊन जा तू, रसिका राहू दे माझ्याजवळ. तुझी मम्मी नको, असू दे, तुझी मम्मी माझी आहे, मम्मीला ठेवून घेते मी.
ए, मला लाथा मारायला लागले ते.
दीदीने चांगल्या लाथा खाल्ल्या. ए बाबा, तुझी मम्मी पण नको, तुझा पप्पा पण नको, माझा मला दिलंय तेवढं लय पुरं झालंय. बर, A for apple, B for ball म्हण, बघूया किती येतंय. नाही बोलत नाही, माझ्या संग बोलत नाही, मग शन्याला मारणार. गेली 2 दिवस झाला, म्हणजे गुरुवारी आलोय आम्ही, गुरुवारचा एक दिवस झालं, 2 दिवसांचा आजचा दिवस आहे रविवार, आज सुट्टी आहे सगळ्यांना. आज मस्त धपाटे बनणार आहेत. पण 2 दिवस झाले ना तुमच्याशी बोलले ना गप्पा मारल्या ना काही नाही. आज सुरुवात केली कारण 2 दिवसाचा पगडा जो होता ना तो सगळा घरातला उरकून घेतला. भैयू दही आणावं लागतंय, धपाटे करणार आहे. हे बघा आहे असं दूधच आहे.
माझ्या सायकलला पंक्चर आहे, गाडी वाटलं.
हा गाडी देते, गाडीवर नाही रे, मावशा वरडते बघ गाडी चालवतो.
मावशी मी गाडी घेऊन चाललोय मला
चालत नाही, 18 वर्ष पूर्ण लागतात.
इथं कोण आरटीओवाला येणार आहे पकडा.
आरटीओला येत नसला तरी काय पण काय कमी जास्त झालं ना पहिला आई बापाला नेतात, कळलं का? आम्हा तिघा बहीण भावांना जी पोरं जन्माला आलेत ना, हट्टी अशीच जन्माला आलेत. आणि आमच्या तिघांमध्ये सध्या किट्टो एकटी आहे. मी वाट बघते रसाला पोरगी होते आहे का. रसाला एक पोरगी झाली की तुमच्या तुमच्या घरात एक पोरगी झाली. तुला बहीण पाहिजे का भाऊ रे? बहीण मम्मीला. यावेळेला ना कोथिंबीर मी धुतलीच नाही, फक्त नीट करून रसिका नीट करून दिलेली आताच ठेवून दिली. आज एवढंच पीठ आहे. असं म्हणतात पीठ संपून देऊ नये, तर आम्ही ना ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ 25%, ज्वारीचं पीठ जे आहे ते जवळजवळ 75% आणि उरलेलं 25% जे घालतो ते ह्याचं घालतो बेसनाचं. तुम्ही कशी करता धपाटी ग? एवढीच पीठ घालता ना? रसिकाची मुंड खालीच असते. आम्ही बघायला गेलतो ना रसिकाला पहिल्यांदा, रसिकाचा हातपाय थरथर थर कापत होतो. हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून तुमचे हृदयातून आभारी. एका ताईच्या येणाऱ्या कमेंटवरती बोलेन मी. त्यांचं असं म्हणणं होतं की मला स्वामीचरित्र पारायण करायचं आहे, पण घरी मांजर आहे, तिला नॉनव्हेज हे लागतंच लागतं, आम्ही कोणी खात नाही, मग काय करायचं? तर माझं तरी म्हणणं आहे की नका घरात शिजवून देऊ, पेडिग्री वगैरे जे असतात ते ऑप्शन ठेवा. आम्ही तेच केलेलं आहे. आपल्या घरी डॉगी आहेत तर आम्ही एक टाईम त्यांना पेडिग्री घालतो, त्याच्यामध्ये नॉनव्हेज असतं. आम्ही काय करतो, दिवसभर पूजापाठ वगैरे सगळं जे आहे ते आवरतो आणि संध्याकाळी सगळं झाल्यानंतर कोणीतरी एक, मी नाही त्या दिवशी हात लावत, बाकीचे जातात बाहेर भिजत घालतात आणि त्यांना घालतात. असं तुम्ही करू शकता. जो ऑप्शन आहे तो निवडा, म्हणजे त्या गोष्टीलाच धरून बसू नका. जे ऑप्शन आपल्याकडे असतात चालून जातं त्याच्यावरती करा आणि पारायण करा. शक्यतो पारायण घरात असताना इकडे नॉनव्हेज शिजवायचं आणि ते अजिबात करू नका, माझं तरी म्हणणं आहे. बाकी ज्याची त्याची मतं, कारण मी कोणावर मतं माझी लादत नाही आहे. मी मला काय वाटतं तेवढं फक्त मी तुम्हाला सांगते, कारण तुम्ही विचारता ना की बाबा हिच्याकडून काय येतं उत्तर, त्याच्यासाठी सांगितलं. दुसरी कमेंट की असं होतं की ताई मला वाटलं की तुला निगेटिव्ह कमेंट येतच नाहीत, आज कळलं की तू निगेटिव्ह कमेंट डिलीट मारते. तर निगेटिव्ह कमेंट ह्या मला येत नाही आहेत. आता सध्या फॅमिली मेंबरला काही टार्गेट केलं जात आहे आणि त्यांच्यासाठी त्या निगेटिव्ह कमेंट असतात आणि त्यांनी येऊन मला त्या दाखवण्यापेक्षा मी विचार करते, मला जर दिसली मी तिथल्या तिथं उडवून टाकते. कारण कसं असतं की कमेंटला काहीतरी एक लिमिट असतं, मर्यादा असते, पण ज्या कमेंटचं काही घेणं देणंच नाही आहे, उगीचच आपलं एखाद्याला म्हणजे बदनाम करायचं आहे किंवा एखाद्याला टॉर्चर करायचं आहे, त्रास द्यायचा आहे, म्हणून जर तुम्ही तुमची पोळी भाजून घेण्यासाठी जर इकडे येत असाल तर त्या कमेंट मी ठेवत नाही. आणि राहिली गोष्ट माझ्या बाबतीत, तर मला 99% कमेंट पॉझिटिव्ह असतात आणि मला जर कोणी त्रास द्यायला आलं तर मी पण असंच उडवून टाकते. आमचा हार्दू बघा कसा नाश्ता करतोय. असं आता दादापुरते झालेत, पहिला दादाचा डबा पॅक करणार, देणार, मग बाकीच्यांच्या. छोटी छोटी धपाटी केलेली आहेत. झालाय का धपाटा?
सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा उमरासनी खूप सारं प्रेम. डब्याचा पत्ता नाही, ही रोजची बोंब आहे. डब्यासाठी कमीत कमी अर्धा तास तर थांबावं लागतं.
अरे बापरे.
वर आणि दादागिरी
हा
पाहिजे असेल तर थांबा, नाही तर चालतं बा.
अरे वा, जर झालं सगळे शब्द आठवून द्यायला लागलाय मला.
काय काय करायचं, गरीब माणूस,
त्यांना माहिती आहे बोलू शकते का नाही.
गरीब माणूस आपलं गप. त्या दिवस सर्वांना सुखाचा समाधानाचा जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना.
हा.
आणि तुमची ताई वेळेवर डबा देते असं तुम्हाला वाटेल, खरं चमचमीत सगळं देते, माझी काळजी घेते.
पण आपल्यात मांडूळ आहे ती बघा, मांडुळ्याला दोन तोंड असते ती.
आता तुझ्यावरनं कळत नाही का? आभारी आहे.
अर्दुल्या.
अरे, माझ्या पाठीमाग काय काय चालू आहे?
काय झालं? माझ्या पाठीमाग काय काय चालू आहे सगळं.
मला सांगशील.
त्याला चार, तू पण खा. तू खाता, तू खातावर ते खातोय.
ती म्हणायला लागल्या काल रात्री मला काय म्हणाले माहितीये आम्ही?
काय म्हणते?
मला खायला घालून घालून मारते म्हणलं.
मारत्या.
बघ की, म्हणले लय पोट भरलं माझं, लय पोट दुखायला लागले मला. वा, नवऱ्याला करून देते ना की एवढ्या प्रेमानं.
कसं बोलते बघा.
आणि आम्हाला बघा, फाड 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 कसं तरी करायला लागल्या, नुसतं असं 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 होलं पाडणार आणि झालं.
माझी बघा कोणीच सोडत.
बस की, बस ते बस. बरी झाली, चांगली पण म्हणता येणार नाही.
काय का?
जेवणानं वाट लावली आमची.
हा, पोरींना जेवण कुणालाच मिळालं नाही ना व्यवस्थित. कसं काय होतं जेवण तिथं?
कसं आहे, जेवण म्हणजे त्यांच्यासाठी चांगलं असेल ते, तर ते जेवण जेवण नव्हतं आमच्यासाठी, खाण्यासारखं होतं.
हा. हा.
पण सगळं छान होतं, मंदिर वगैरे लय मस्त होतं.
मी पण थोडंसं बसून ना चहा आणि टोस्ट आज घेतलेले आहेत. धपाटा वगैरे मी खाल्लेलं नाही, कारण मला सकाळी खाल्ले की पुन्हा झोप येते. <laughs> योग्य टायमिंगनुसारच खाल्लेलं बरं. हा, तुझ्या नावाचं उदो उदो कर. पप्पा पण करतोय, तू पण कर.
हा? तू मारली तुला?
हा, मारली, लाता घातली.
वर तर बघ की.
काय म्हणली आत्तू तुला?
हा. ऐ, काय म्हणतोय पप्पा? त्या पप्पाला सांग, पप्पाला सांग मोठी दिदी आहे म्हणावं घरात.
काय केलं जागावपणा? हार्दिक,
वर तर बघ की.
तू त्यांचं घर खराब केला पेन्सिल ना दगडावर लिहून. मग का मारली आतू तुला? का खवळले?
झोपायचं नाही तुझ्या लेकाला, फिरायचं आहे गावभर. चला, आज आम्ही बनवणार आहोत पिझ्झा. म्हण म्हण. तर रसिका मला द्यायला लागले तयारी करून. जे रडायचे काम आहेत ते रसिकाकडे दिले. ते आल्यापासून कांदा चिरून दे, लसूण सोलून दे, असं. हरदुल्या, आपण मस्त पिझ्झा खायचा. चला पटकन. ओके, तर पिझ्झासाठी पहिला घेतलाय सॉस. चहा देऊ हरदू तुला? चहा पिणार? आणि हे घेतलंय मोझरेला चीज. तर पिझ्झा जो आहे तो कढईमध्ये पण बनला जातो आणि एअर फ्रायरमध्ये सुद्धा बनला जातो, ओव्हनमध्ये सुद्धा बनला जातो. माझा तर ओव्हन हा सध्या स्टोरेज बॉक्स झालेला आहे. हौसने एवढा घेतला नवऱ्याच्या मागं लागून. ते म्हणत होते कशाला पाहिजे तुला ओव्हन, तुला तर जे काय लागेल ते बाहेरचं बेकरीचं आणून देतो. मला लय हौस होती बिस्किट बनवायची, बिस्किट बनवायची असं होतं ना माझ्या डोक्यात. केक बनवायचा, पिझ्झा बनवायचा, त्याच्यासाठी ते घेतलं, ते तसंच पडून आहे, त्याचा वापरच मी करत नाही. माझं ना जेव्हा दोन खोल्याचं स्वतःचं घर झालं ना, त्यावेळेला माझं एकच होतं की आपल्या घरात जे काय लागतं ते आपण स्वतः घ्यायचं.
कारण पहिल्यापासूनचं असं डोकं होतं, घर प्रपंच याच्यासाठी जे काय असेल आणि ज्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या आपण स्वतः पूर्ण करायच्या. आणि तुम्हाला खरं सांगू, आपली स्वप्न किंवा आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जेव्हा धडपड करतो त्यावेळेला त्या गोष्टी नक्कीच येतात. कारण मला त्यावेळेला तिथं जागा नव्हती, तरी पण तुम्ही पाहिलेला आहे एवढा पसारा केला होता ना, ज्यावेळेला आम्ही पूर्णपणे इकडं शिफ्ट करताना ना पसारा बाहेर काढल्यानंतर जे आलते ना गोळा करायला ते म्हणत होते आतमध्ये काय तुमच्या घरात भुयार आहे का काय, एवढं सगळं कुठं ठेवलेलं होतं. तर तुम्हाला माहिती आहे त्या दोन खोल्यामध्येच ना सगळं मी मॅनेज केलं, तर सगळं माझ्या हिशोबानं. असो, पिझ्झा बेसला सुरुवातीला थोडंसं तूप लावून घेतलं, कारण त्याच्यावरती ना लोणी लावलं जातं, म्हणजे बटर म्हणतो, पण माझ्याकडे बटर नव्हतं, त्यामुळे मी थोडंसं तूप लावून घेतलं. थोडंसं सॉस, चिली फ्लेक्स एवढं सगळं ॲड करून पूर्णपणे मिक्स करून घेतलं. थोडंसं नमक टाकलं. भाज्या आपल्याकडे ज्या असतील, ज्या आपण खाऊ शकतो, मुलं खाऊ शकतात, त्या हिशोबाने आपण भाज्या त्याच्यावरती टाकायच्या. आता एअर फ्रायरमध्ये जेव्हा तुम्ही पिझ्झा म्हणजे बेक करताना त्यावेळेला लक्षात ठेवा की 200 डिग्रीवरती फक्त आणि फक्त 10 मिनटं ठेवायचं. म्हणजे मी जेवढं बेक करते त्या हिशोबाने सांगते मी. जर त्याच्यापेक्षा जास्त ठेवलं तर खालचा बेस जो आहे तो एकदम कडक होतो आणि मग ते खाताना ना वर टाळ्याला म्हणा सगळीकडे असं घासलं जातं. गरम असेल ग. काय टाकायला लागलाय? चीज टाकायला लागलाय का पनीर काढायला लागलाय? पनीर काढून चार त्याला. तुला प्लेन मध्ये करू हर्दू पिझ्झा?
मोबाईल.
<laughs> मोबाईल घेऊन आल्या, मला खायचं आणि सांगायचं.
बचपन से आ रही है। परदेसी मेरे यारा। जितने पैसे इन पोस्टर्स पे उड़ाए ना, उतने में चार घरों की मरम्मत कर।
आंटी, हा एवढा एवढा आहे तिथं मला कसं उचललेली? उचल बघू, उचल उचल, तुला उचलून फेकून देईन बघ.
हे बघ आता यांचं लागलं विनाकारण.
मामा आले, रेडा बसला माझ्या अंगावर. I, I, रेडा बसला माझ्या अंगावर.
पडील पडील पडील. कोण आलं बघ.
आह.
हार्दिक कोण आलं?
आता मार खा.
पोटावर पडलाय हार्दिक.
हॅलो, ए बोलो, ऐ
ए तुला कुठे लागलं दाखव.
तुझ्या पोटावर पडलं?
पोटावर पडलं का नाही माझ्या?
तुला कुठं लागलं का? पोटावर पडलं?
कसं करतो नाटक बघा.
पाटील पाटील लागलं वय? अरे बघू बघू कुठं लागलं इकडे, बघू कुठं लागलं इकडे, दाखव मला, मला दाखव बघू,
दाखव कुठं लागलं तुला.
बघू, अरे दाखव ना मला.
तर मी इथं वरती पॅकिंगला आले होते. जेवण खाणं वगैरे झाल्यानंतर थोडंसं म्हणलं बसावं म्हणून बसले. आणि हार्दिक खेळत खेळत येऊन पोटावर पडला. मी थोडंसं रडल्यागत केलं तर तो काय करतो माहिती आहे का, माझ्या डोक्याला लागलं, पाठीला लागलं. तो आपलं काय ऐकत नव्हता, म्हणजे तो त्याचं सांगत होता की मला पण लागलेलं आहे, तुम्ही तुमचं सांगू नका. असो, हार्दिक आल्यापासून ना छान वाटतं घरामध्ये, कारण लहान मुलं असली ना थोडंसं वेगळं, त्यांचे ते बोबडं बोल वगैरे. आणि मी तुम्हाला आज शेअर केलं की बाबा त्याची रिॲक्शन कशी असते, तो कसा बोलतो. आणि बघा त्याचं पप्पावरती सगळ्यात जास्त जीव आहे बरं का.
त्याच्या पप्पाला काही बोलायचं नाही आहे आणि आम्हाला ते थोडंसं कौतिक वाटतं. लहान मुलं घरात असल्यानंतर कौतिक वाटतं, कारण का त्यांची रिॲक्शन काय येते आपण हे केल्यानंतर. अन्यथा मला कमेंट येतील की का पोराला रडवतेस तू, काही करते, पण मला ते कौतिक वाटते की बाबा त्याचं बोबडं बोल ऐकणं म्हणा किंवा पप्पाबद्दल असलेलं प्रेम व्यक्त करतो. असो, चला आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.